नमस्कार, मी वैभव देशमुख.
आणि मी वैष्णवी देशमुख.
तर पुन्हा एकदा तुमचं गोड गोड स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज ब्लॉग मध्ये वैभव नसणार आहे, म्हणजे मी नसणार आहे. ब्लॉग ब्लॉग मध्ये असणारे वैष्णवी आणि Vaibhavi.
Vaishnavi madam, call me madam.
या या आज वैष्णवी मुआ झाली, मा मा मा.
तर
तर गाईज आज तुम्हाला माहिती दररोज आम्ही चॅलेंजिंग ब्लॉग करतो, म्हणजे आठवड्यातनं दोन किंवा एक चॅलेंजिंग ब्लॉग असतो, चॅलेंज असतं. आणि त्या चॅलेंज मी देत असतो, म्हणजे मी बघत असतो की आज काय करायचं, आज करायचं, मग चॅलेंज.
आणि
मग आज
ए ग बस, तुला बोलायचं कळत नाहीये.
आणि हा पहिल्यांदा सांगायचं मला दीदीला जॉब लागला की जॉब म्हणजे तिला आता जॉब लागला. आणि आम्ही ब्लॉग मध्ये पण सांगितलंय, नाही सॉरी हा ब्लॉग मध्ये पण सांगितलं, लाईव्ह मध्ये पण सांगितलंय. म्हणजे कालच्या ब्लॉग मध्ये आम्ही सांगितलं दीदीला जॉब लागला, म्हणजे दीदी जॉब करते, मॅनेजर आहे. पण खूप जणांचे हेट कमेंट आले की तुम्ही खूप असं करताय की लाईव्हला म्हणताय दीदीला जॉब नाही, आता बोलताय जॉब आहे, पण तिला आता जॉब लागला. तुम्ही व्हिडिओ बघा, ब्लॉग आहे दीदीचा जॉबचा, ठीक आहे. तर आप तर आजचा जो हे आहे मोठ, तुम्ही थंबनेलला बघितलं असेल तरी पण मी एकदा सांगतो, नाही तूच सांग बाबा, तूच करणार असेल. म्हणजे थांब मी एक सांगतो, दरवेळेस माझं चॅलेंज असते, आज दीदीचं चॅलेंज आहे, कारण माझ्याकडे एक पण चॅलेंज नव्हतं.
आज आज आज
आणि दीदी खूप दिवस झाले माझ्या चॅलेंज मला चॅलेंज करायचं, मग ती
आज आज मी माझ्या लाईफ मध्ये फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम मी मेकअप करायली आहे. फर्स्ट टाइम मी कधीच फाउंडेशन यूज नाही केलेलं. जर माझ्या आयुष्यात मला कोणी मेकअप केला असेल तर तो माझ्या भावाने केलेला आहे. मी आयुष्यात कधीच लायनर नाही लावलं, काजळ लावलंय, काजळ लावलंय मी, एवढं पण नाही खोटं बोलणार. आणि लिपस्टिक एक लावली आहे मी, आणि ते स्वतःला लावली, कुणाला दुसऱ्याला नाही, कोणाला लावलेलं.
अरे ती त्यांना वाटत त्या हा त्यांना वाटत असेल स्वतःला, पण तू सांग ना खरं काय करायचं ते.
पण मी कधीच कुणावर मेकअप नाही केलेला. तर मी आज वैभववर प्रॉपर मेकअप करणार, सगळे प्रोडक्ट युज करणार आहे. आणि मला आयडिया पण नाही ते कसं करणार काय करणार, फक्त मी शिकते. हा वैभव मला शिकव. हा ठीक आहे.
हिला मेकअप पण येत नाही मला सांगायला लागणार आहे बाबा.
आणि मला प्रोडक्ट पण माहित नाहीत ऑब्विसली.
हा हे बघा इकडे व्हॅनिटी कुठे गेली, आणि हे बघा आई ग.
ए घाणेरड्याची.
आणि आता मी व्हॅनिटी खोल, चला आपण स्टार्ट करूयात गाईज.
आणि तर आता आम्ही जात आहोत मेकअप करायला.
मला तर हा चॅलेंज करायचा नव्हता, पण
आई तुझ्या आधी केसाला पिना लावून घेऊ यार. मला माहिती वैभव माझ्यावर कसा कसा मेकअप करत असतो, मी आज तसा तसा मेकअप करणार आहे.
पण गाईज
तू काय सांगू नको, ठीक आहे. मी बघितलेला आहे ह्याचा मेकअप, खूप वेळेस बघितला, ह्याने माझ्यावर खूप वेळेस मेकअप केलेला आहे. तर मग तेच बघून बघून आज मी शिकलेले आहे आणि आज शिकलेलं मी सगळं काही करून दाखवणार आहे.
आणि एक सांगायचं तुम्हाला एक गाईज, मी झोप आता वाजले एक वाजले बरं का, मी बारा वाजता झोपलो होतो, म्हणजे आम्ही अकरा वाजता थोडंसं शूट केलं, नाही एडिटिंग केली, एडिटिंग केली नाही मीच केली ती पण मीच केली, ही बसली होती असंच निवांत.
हा ओके ओके मॅडम.
थांब मी त्यांना आणि गाईज ठीक आहे तुझं तू कर, मी सांगतो.
हा
तर गाईज म्हटलं हिला म्हटलं की आपण व्हिडिओ शूट करू, पण मला एक तासाचा ब्रेक पाहिजे, मी थोडंसं झोपतो, ठीक आहे. खाली बघा हे टाकलेलं आहे, आणि मी हे बघा साडी घेतली होती उषाला मम्मीची.
इकडं बघ. अरे साडी घेते नाही तर काय करते तू, जरा इकडे बघ.
मला हा नको, हा थांब, असं नाही करत मी तुला,
मी करते ना. तुझे केस लय छोटे आहेत अगं, तुझी हेअरस्टाईल तर काय करू काय माहित मी.
गप ना.
मॅम तुम्ही फेस वॉश केलंय?
हम्म केलंय आताच केलंय.
कधी केलंय, सकाळी का रात्री? ठीक आहे.
तर मला बोलूच देत नाही यार. तर मी मग सांगत होतो की झोपीतनं झोपलो मी एक तासाचा अलार्म लावून, पाच मिनिटं पण नाही झोपलो, मतलब झोप आली मला. आणि नंतर हिनं ना फॅन बंद केला, मी
तरी पण तू दोन तास झोपलास,
मी पांघरून घेऊन झोपलो होतो, हिने फॅन बंद केला, खिडकी
तरी पण दोन तास झोपला.
खिडकी पण बंद गाईस. इतकं गरमलं मला, इतकं गरमलं. ही जागी होती काहीतरी मोबाईल बघत बसली होती. आधी सनस्क्रीन लाव मला, म्हणजे सनस्क्रीन लाव, सनस्क्रीन लाव.
ए आमच्या सनस्क्रीन नाही.
त्याचा काय साईड इफेक्ट झाला मला प्रॉब्लेम होईल. सनस्क्रीन लाव, सनस्क्रीन लाव.
ऐ कशामुळे बरं?
हे आधी मला धापा भरले मला.
ऐ असले आमचे नाटक नसतात बरं का, आमच्या आमच्या क्लायंटचे असले एक नाटक नाही चालत बरं.
हा हा सनस्क्रीन. होय काय कसं लागलंय असं तीन. तर मला हे ना फॅन बंद केला, नंतर मी उठलो.
हा बघ
हे काढ आधी, हे हातावर घे, थांब. मी
आता मी
हे बघा मी घेतलं तर सनस्क्रीन, कारण आमच्या मॅडमला सनस्क्रीन पाहिजे होती आणि थोडीशीच घेतली कारण आमचे प्रोडक्ट खूप महागाचे येतो. इकडे बघा,
मी आता झोपणार आहे अजून. ही कशी करत असती मेकअपला?
तू पण बोल बोल, आम्हाला बोर होतं.
नाही नाही,
ठीक आहे, मला झोप लागते. तुझी स्किन एवढी घाण कस काय रे?
तुझी घाण आहे.
हे खरंच यार मला कसं तरी होतंय दुसऱ्याच्या स्किन वर मेकअप करायला, सिरियसली.
ही कशी करा, अशी नाही करायला लागली, अशी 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 अशी, जसं काय करंट लागायला लागला माझ्या स्किनला असं.
ए बाबा बाबा
अ अ अ मग नको करू दे मग हा चॅलेंजेस नको ना.
मला खरंच घाण वाटायला तुझ्या स्किन वर मेकअप करायला. नाही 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 यार, मला दुसऱ्याच्या स्किनला हात लावायला अजिबात आवडत नाही.
मग मी तर आधीच नको म्हणलो होतो, मी तर आधीच.
मी कधीच असं केलेलं नाही. तू कसं करतो रे यार?
Guys over acting बघा.
मेकअप आर्टिस्टचं खरंच खूप अवघड आहे. ठीक आहे, बरं झालं मी मेकअप आर्टिस्ट नाही.
अरे हा नको ना गाईज, किती ओव्हर करते तुम्हाला कळत आहे, ओव्हर करते नाही का?
ओ my गॉड, छी. तू नाही दाढी मिशा रिमूव्ह करून ये जा.
गप्प आहे, ओव्हर नकोस करू यार प्लीज. काय
हात धुवून येते लेन्स टाकायला.
अय लेन्स काय टाकायची?
मग अरे बाई, मी प्रॉपर मेकअप करायला जाणार आहे आज.
हा अय नको मेकअप कर, लेन्स कशाला टाकते?
मी प्रॉपर मेकअप आर्टिस्ट आहे, ठीक आहे.
माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतंय. ते नको लेन्स, माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय.
अनुभवायला भेटेल लेन्स टाकल्यावर कसं कसं त्रास होतोय, कारण मला पण तसाच होतोय, कळालं का?
नाही मला माहितीये, मी मेकअप आर्टिस्ट. हे बघा घेतली
ऐ, मी कधीच लेन्स नाही टाकलेली कुणाच्याच डोळ्यामध्ये, कुणाच्याच म्हणजे माझ्या पण नाही टाकलेली, स्वतःच्या पण. मी
लेन्सच फर्स्ट टाइम हातावर घेतलेली, ठीक आहे. माय गॉड,
हम्म.
आता बघ कसं येडवण होतं.
ए आता तू बघ कसं येते. माय गॉड माय गॉड, खाली बघ खाली बघ. ओ थांब थांब थांब.
गेली आतमध्ये.
<laughs> ए थांब ना, ती बसतच नाहीये, तू डोळा बंद करू नको.
अरे कसं काय टाकली का माझं तुम्ही बघा.
ए नाही थांब थांब.
अ.
इडी का ग, थांब मी टाकतो.
नको नको नको, मी मेकअप करायला मीच टाकणार आहे.
माझे डोळे एक ते छोटे येतात आता,
आता कसं होतंय, आता कसं होतंय, मला पण असंच होत असल.
माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलंय.
ए थांब बरं, तू असं करू नका.
ओ
थोडीशी तिथं काहीतरी बसले, अरे असं वेगळीच बसली ती, कशामुळे काय माहित. हो, रक्त आल्यासारखे डोळे झाले तुझे,
तिथं काळा का दिसायला लागलो मी?
दाखव. हो बापरे, त्याचे डोळे कसे लाल झालेत. माझ्या आईने बघितलं ना काही या बाव करायला धरूनच हाणील मला. थांब ना.
हं.
हा तिकडे कर, तिकडे तिकडे जा, तिकडे तिकडे जा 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 जा, अजून जा.
<laughs>
इकडे बघू. अरे नाही, कसं तरी बसली वेगळीच.
गेली का?
हो.
गाईज माझे डोळे कसे दिसायला लागले, थांबा.
एवढं. कसं दिसतो डोळे?
बघू डोळे झाक. पाणी होतो का थोडं फाउंडेशन मध्ये?
ओय इडी का?
तू जर आयब्रो ना करायला पाहिजे होतास बर का, असलं करून यायचं नाही आमच्या इथं. ब्लेंडर कुठं? ब्लेंडर
बापरे, काय ते काय लावले बघा, माझ्या बिलावर दिसू लागलं.
इकडे बघा, आणखीन ते राहिलंय.
अय डोळे घालतो का माझ्या डोळ्यांना?
कसं होतंय मला इथं असंच करीत असतोस. कमीच पडायला लागले बघ, गोरा नाही दिसत तू, काळा दिसायला लागलास.
तर असतंय ते. बस झालं हे डोळे लाव.
ठीक आहे, बघू दे मला सगळं, बघू दे ना. हे लावत असतोस तू, मला माहिती.
ते थोडी लावत असतो मी.
मग काय लावत असतो रे?
पावडर लावतो, पावडर लॉकिंग कर फक्त.
नाही ते इथं काहीतरी लावत असतो तो काळ्या कलरचं.
काजळ नको ती लावू तिथे मला जॉब जायचं, जॉब मध्ये काय निघत नाही ते लवकर.
हा मग ते अरे मी काढते की मी आहे ना. तू दुसरं कुठे सांग मला, तू सांग लवकर, मला लय भूक लागली बघ.
काय?
काजळ सांग मला. मेरा तन झाक, डोळे झाक, डोळे झाक, दोन्ही पण झाक,
हम्म हम्म
दोन्ही पण झाक.
ह्याला लाव की तोपर्यंत हे उघड आहे.
ओ my God, अरे थांब जरा, हलू नको, ती खाली ठेव बरं.
हम्म.
दोन्ही पण डोळे झाक, दोन्ही पण डोळे झाक.
हम्म.
अरे हलवू नको रे, रेश बिघडायली. इकडे बघ.
अरे तिकडे बघ ना, मग इकडे लक्ष दे, तिकडे नको कॅमेराकडे बघू.
हम्म. बापरे, आधी पावडर लॉकिंग करायची असती माझी.
बाई कधी सांगायचं का तू?
सांगितलं होतं तुला मी.
नव्हतं सांगितलं.
ए मी फक्त एवढंच लावलं, कसं दिसायला लागलं बघा काय फक्त.
ए बाबा माझी पॅन्ट व्हाईट आहे, तुझ्यावर सगळ्या प्रोडक्टने माझं सत्यानाश होईल.
काळ करून टाकलंस ते तू, काळ करून टाकलंस काळ.
हे कुठे ब्लेंडर?
ब्लेंडर नसते, ब्रश ने ब्लेंड कर येडी.
पावडर लॉकिंगचं कुठे आहे?
ह्या ब्रश घे, हा पावडरला आणि थांब, हा नको घेऊ.
छोटा वाला दे ना, छोटा वाला.
हम्म, हा हा धर, पावडर लॉकिंग कर.
कुठे पावडर?
ते पावडर लावते, इकडे बघ. ओ my God, तुझ्यावर कधी कुणी मेकअप ट्राय केला का रे?
नाही.
केला नव्हता तिकडे पुण्यात
कधी गेलतो?
तू shopping sorry fashion sorry modelling करत होतास तेव्हा.
तू कधी गेलता? दुसऱ्याने गेलता माझ्यावर.
मग ती दुसऱ्यानेच केला होता ना, कोणीतरी केलतास ना.
हा हा, दुसऱ्या मेकअप आर्टिस्टने केला.
हा थांबा आता, तू तसलं काहीतरी करीत असतोस मला माहिती.
कसलं?
ह्यानं करत असतो ना, हिथं हिथं असं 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 ह्यानंच ना.
हा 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 कर. हा
अगं बाई.
तिला कळलं आज किती अवघड असतो मेकअप. क्लायंटला असं धरत नाही मी, येडीचे बाबा ही एक.
मला ते काय होईल माहिती का, माझ्या हातात ब्रश पण बसत नाहीये. ब्रशचा दांडा जरा मोठा असायला पाहिजे होता.
कसं पकडशी गाईल बाबा, मी पण तुला असं पकडतो, कसं वाटतं बघ. हा
असे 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 कर, असं असं चुरगळ चुरगळ नको डोळे.
हा हा
बस.
अय हा नको ना.
सॉरी सॉरी सॉरी
हं, मग झोप लागली.
गाईज, मला ना खरंच.
हा नो. झालं चल.
ए थांब सरक. हे कुठे आहे?
काय पापलेट नाही, नो पापलेट बोलती, पॅलेट आहे.
पापलेट. हे काय? हे palette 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 that is that. आता तुला काळ फाउंडेशन नको, गोरं फाउंडेशन. ओ my
हम्म?
My God, sorry sorry sorry, सांडलं माझ्याकडून.
येडीच का ग तू जरा? हे बघा, फाउंडेशन सांडलं हिनं सगळं. इथून हे बघा, इथून असं हे ओपन होतंय आणि हिनं हिनं काय केलं, हे पूर्ण असं ओपन केलं.
ऐ!
हे सॉरी, काय ओपन केलं तू?
अजून कुठं सांडलंय रे?
हा, हे ओपन केलं, हे पूर्ण असं एवढं. याच्याबद्दल फाउंडेशन आहे नाही काय?
हा तर इकडं बघ तू, तू इकडं बघ.
ओय थांब आहे.
ओ my God,
सगळं वाटोळं लागलं माझं फाउंडेशन तुझ्यामुळं.
अरे माझं फाउंडेशन वाळायला लागलंय,
आधी हे कर ना, ब्रश ना हे कर ना त्याला.
काय करू
अ, कसलं पांढरं लावायला लागली ते. अ, तोंड माझं कसलं आहे ते, फाउंडेशन कसलं लावलं? दुसरा कलर घे फाउंडेशनचा.
तुला? तूच मला मला गोर व्हायचंय.
कधी म्हणलं मी दुसरा शेड घे. हाणू नको.
बाबा ते मी स्मर्ज करते. हा तसं करू नकोस, मला हाणावंच लागतंय.
स्मर्ज नाही, बेंड म्हणतात.
बेंड करते, बेंड ब्लेंड.
बेंड नाही, ब्लेंड. हम्म ठीक आहे.
इकडं बघ, थांब ना. ए मोबाईल नको बरं का बघू.
हॅलो, हा मीटिंग आहे माझी, हा अमेरिकेला.
गप्पे, फालतू बोल नको.
हम्म
इकडे बघ.
हम्म. कसं येणार आहे म्हणजे डुगडुग येणार आहे का मला न्यायला? डुगडुग टमटम येणार, टमटम
रिक्षा.
नाही, टमटमवर वर बी फळ्या टाकल्या का मध्ये लय मोठे माणसं बसतील. आपण जाऊ टमटम मध्ये. नाही, मागचं मागचं वाटगाड ओपन ठेवायचं, खुलं ठेवायचं, म्हणजे हवा येईल चांगली.
ए वर बघ सर, वर बघ ना, वर बघ ना.
हा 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 मी पिठलं भाकरी घेतलं, तुम्ही काय घेतलं?
अमेरिकेला चालला का हो?
हा, मीटिंग आहे आमची.
कशाची?
सवासणी घालते आम्हाला पुढच्या अमेरिकेच्या देवाला नवस केलाय ना. अमेरिकेचा बाबा आहे एक तिथं.
तू जरा पागल आहेस का?
लाव गे.
अरे ते चिमटे लावून की असाला.
हम्म.
आता मी कपाळाचा मेकअप कसा करू? कपाळाचा मेकअप करायचा मला, उरक.
हम्म.
तुझ्यापाशी टिकटॉकच्या पिढ्या नाहीत का?
<laughs> नाही, अमेरिकेला चाललो मी, घेऊन येईल तिकडून.
थांब. ए कुल्फी आली, तुम्हाला खायची का?
न
ए काय घेते रे असं वाजत आहे खाली?
ती इडली सांबार आहे, सॉरी मेंदू वडा इडली.
हा इडली सांबर, मेंदू सांबर आहे का नाही?
मेंदू सांबार ना मेंदू वडा असते.
मी काय म्हणते माहिती का,
आ
मला आज मंचुरियन लय खाऊ वाटायले.
हे सगळं तुला काढायचं काय? मला ऑफिसला जायचंय तिथे. हे असं घेऊन नाही जाऊ शकत मी. मी काय म्हणतोय, असं घेऊन नाही जाऊ शकत मी. जसं काय मीच घेईन.
नाही तू जाऊ शकत असतोस, त्यात काय तेव्हा बॉसला म्हणायचं, त्यात काय तेव्हा बॉस चांगलं दिसायला लागलंय, काहीतरी आपण नवीन नवीन ट्राय करूयात म्हणायचं, तेवढंच आपल्या कंपनीला क्लायंट भेटल.
ग बस. बस नाही येणार.
बघू इकडे बघा कॅमेरामध्ये. ओ my God,
ए
तर ह्या आहे माझा लिपस्टिकचा पॅलेट. ह्यामध्ये तुम्हाला एव्हरी वन कलर भेटतील, एव्हरी वन कलर, ठीक आहे. तर यातला तुम्ही पिवळा ब्लश लावू शकता, निळा ब्लश लावू शकता, काळा ब्लश लावू शकता, what you want, you know what. Oh my God, wow, what a चमक. वाव गाईस, तुम्ही बघू शकता what a चमक. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघणार आहे तू जरा.
थांबा थांबा थांब थांब. हा
मग नीट बसणार आहे, असं कर ना असं.
हानती काय ती धपा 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 हानती.
वाव गाईज, तो माझा भाऊ खूपच सुंदर दिसायलाय. सगळं नाकच लाल झालं अरे, आणि सगळा गाल पण लाल झालाय. जाऊ दे बरं, मी न्यूट्रलाइज करते. काय करायचं न्यूट्रलाइज? तर आता माझ्यापाशी आहे कॉम्पॅक्ट. तर आता मी अप्लाय करत आहे.
काय बी काय बी काय बी यूज करते वर्ड न्यूट्रलाइज. तुला माहिती न्यूट्रलाइज कशाला कशाला म्हणते तर?
न्यूट्रलाइज म्हणजे दोन बिंदूंचं न्यूट्रलाइज.
ते दोन पिंजू न्यूट्रलाइज काय बी म्हणते बघ.
ते ओपन करून द्यावं.
हा बस ना,
भवयाचं कुठे? भवयाचं, भवया भवया.
बघ ना असं. पण काय करायचं भावा समते हे ब्रश घेईन, ब्रश थोडं हे कर.
हा स्पुली स्पुली, हा मला माहिती स्पुली कुठे आहे स्पुली?
स्पुली त्यात नाही स्पुली बस तरी.
मग स्पुली इथंच आहे.
हा हा.
इकडे बघा, तर तुमच्या भवयांना खूपच नाजूक येतात, तर मला ते खूपच आवडलं. You know what,
ओय लागतंय ना मला कसलं खरखर.
असतात आमच्यावर.
नको ना ते, मी नाही करणार मेकअप, मी उठून चाललो.
शांत बस तू, ए शांत बस, शांत बस. थोडस आर थोडीशी फिनिशिंग येते, आर थोडीशी फिनिशिंग येते यार.
अरे पण नको ना, झालो उठून.
वैभव
ना ते नाही लावायचं.
अगं बाई, खाली बस, खाली बस, खाली बस. उठू नको बघ, लय मागाशी उठला.
काय सांगू, थांब ना इकडे बघ ना.
आता कर.
अरे सॉरी, पण हे काय?
हम्म.
सॉरी.
हे नीट लावू दे, लय मोठे भोवळे होतील माझं. काय
ए ह्याच ब्रशने लावतात का?
कोणतं दाखव.
इकडे बघ
काय लाव मला काय करायचं
माझी पॅन्ट
बरं. अरे माझं काय लागलं इकडे मेकअपचं.
यार, माझी पॅन्ट लय घाण झाली. मी पॅन्ट चेंज करून देते.
बरं झालं.
थांब दोन मिनिट. असंच बस, असंच बस. हा ओ my God,
झोप जात असतो. हे काय कमेंट आली बघ ना, करतो म्हणून नाही केलो तुम्ही. काय काय माहिती, काहीच कळणार ना मला.
काय बाबा थांब बरं, मला डिस्टर्ब नकोस करू तू.
तिथे लई मोठं होईल काय, तिथे लई घाण दिसल ते. मला जायचंय ऑफिसला, ते कसं मी काढू नंतर भावळ्यामधला मेकअप.
अरे थांब ना रे, डिस्टर्ब करू नको मला.
नको ना टाकू मग मला हे भावळे टाकायला.
थांब थांब थोडस.
बापरे जे भावळे कसलं घाण दिसायला.
उठ. कुठे कुठे टोचतंय? थांब ना, मी कधीच कधीच लायनर नाही. प्लीज मला मोका दे लायनर लावायचा, कारण माझी खूप इच्छा आहे लायनर लावायची.
काय लावायचं ग? थांब थांब, पागल आहे का?
पण नको करू.
असं काय लावतो तिथे येडी.
ती लायनर लावलं. अरे वरी डोळा झाकू नको, वर चिटकल.
ही वाली लावूया, ही वाली.
बघ किती घाण दिसायला लागली ते. <laughs> येडी.
यार
आली का लिप्स?
थांब इकडे दे.
हम्म, बस झालं हा.
नाही नाही, थोडस लावू दे.
बस.
मी मेकअप करायला, तू मेकअप करायला.
तिथे लय घाण दिसायली.
माझी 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 मर्जी, माझी मर्जी, माझी मर्जी, माझी मर्जी.
हा. आता फक्त ते स्प्रे मार. हा.
थोडस लावू दे.
मी नाही लावते. मी मी जाईना उठून, मी जाईन उठून, मी उठून जाईन. बघा लिपस्टिक नाही.
प्लीज प्लीज, मी न्यूड लावायले, न्यूड लावायले.
हा, मी उठून जाईन, मी उठून नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. ठेवते ठेवते. हा हा.
थोडीशी लावली ना. मेकअप केला, लिपस्टिक नाही लावलं तर मग फायदाच काय मेकअपचा?
अ, लावली ना लिपस्टिक. नाही लिपस्टिक नाही, मी नसं लावली तिथे.
थांब ना, थोडस छान दिसतंय.
हा हा.
प्लीज
ते माझं फाउंडेशन वगैरे लय महाग, काय लिपस्टिक पाहिजे उडू नको काय पण. किती मोठी लिपस्टिक आहे त्याला बघ किती तुला लावेल मी ते ठेवून नको.
थोडीशी लावू दे.
ते नको प्रोडक्ट उडू का बघ किती खाली खाली सांडा लागलाय.
नको ना, ठेव ते बघ तिथे ते ब्रश पुसून ठेव आधी.
माझ्या आईलाच नाव सांगायला लाग.
दिजे ब्रश पुसून दे ना.
थांब जरा दोन.
अय.
Guys,
किती छान दिसायला माझा भाऊ, माझ्यापेक्षा गोरा दिसायला ना.
हिच्यातून गोरा केलाय मला. कर लवकर यार, मला झोपाय झोपायचं मला.
थांब थांब, हेअरस्टाईल चालू आहे आता सध्याला, तर मी हेअरस्टाईल करायला वैभव.
काय करणार आहे? बस ना, बस बस.
तुझे बेबी हेअर्स आहेत ना ते असं.
हा बस झालं, चल बस झालं.
<laughs> ओ my God, तो खूप चिडलाय कारण मेकअप मी त्याच्यापेक्षा छान केलाय, कारण त्याला पण असा मेकअप करायला येत नाही.
ते ठेव आता सगळं ठेव.
तू दाखव इकडे तोंड. <laughs> रडू नको बाळा.
थांब ना, क्लोजअप मध्ये मेकअप दाखव सगळ्यांना. तर गाईज मला सांगा वैष्णवी देशमुखने मेकअप कसा कसा केलाय, कसा म्हणजे दोन मिनिटात मेकअप केला. तर किती वेळ मेकअप लागत असतो? मी एवढं फास्ट कसं काय केलं रे मेकअप?
तू काय बी कसं बी थापलंस आणि ते चांगलं झालं की लाईट मुळे दिसतंय तसं.
गब्बस.
तुम्हाला जवळून दाखवतो मी, थांबा, रियालिटी दाखवतो एक मिनिट थांबा.
ए, माझी रियालिटी
हे बघा, हे बघा काय केलं इथं बघा, इथं ब्लश आहे, हे बघा खाली कसं काळं आलंय डोळ्याचं, हे बघा काय झालं.
बघू. वाव, स्माइल दे, स्माइल.
आणखीन काय राहिलं का?
तिकडे बघ ना कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात बघून स्माइल दे, कॅमेऱ्यात बघून. वाव अबे तू किती छान दिसायलास. मी मेकअप केलाय वैभवचा आणि त्याने रिमूव्ह करायचं सोडून झोपलाय. तुम्हाला दाखवू, हे बघू शकता. थांबा असं थोडस असं इकडे बघा. ए बाळा मेकअप रिमूव्ह कर. हे बघा मेकअप घेऊन झोपलाय. मेकअप मेकअप दिसतो का मेकअप? <laughs> ये उठ ना, उठून बस, उठून बस. लोकांना तुला बघायचंय, तू एवढी छान दिसायलीस मैना. <laughs> पप्पीने कसा दिसायला ना वैभव सिरियसली. आणि त्याचे हेअर पण बघा मी किती छान केलेत नाही का, असे असे लहान लेकर असते हे बघा. आणि टिकली लावली आहे आणि <laughs> डोळ्याचा मेकअप बघा आणि हा मेकअप बघा आणि लिपस्टिक बघा.
किती जवळून दाखवते.
<laughs> ओ my God, मला माहिती हा शॉर्ट खूपच छान आलेला आहे आणि मी विश्वास, मला माझ्या कामावर विश्वास आहे. तुम्हाला माझा मेकअप आवडला.
हे सगळा राडा तुला आवरायचा, मी नसतं आवरायचं, मला झोपायचं आता.
मी बी नसते आवरत. तू झोपतोस बघ, सकाळीपासून पण झोपलेला आहेस तू.
तुझी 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 आयडिया होती हे सगळं.
मी असं दोन मिनिटामध्ये राडा आवरेल. बघायचं का तुला कसं?
काहीच मला माहित होतं ही पोरगी अशीच करणार. हे बघा तिकडं स्वयंपाक करते ही आणि मला इथं हे काम करायला लावलंय. सगळं मी पसारा आवरतोय, मला माहित होतं, त्याच्यामुळे म्हणत होतो मी हे ब्लॉग नाही करायचा, हा चॅलेंज. मी मेकअप पण नाही काढलेला आणखीन.
तसाच बसलाय, झोपलाय. मला म्हणते स्वयंपाक कर.
लाज वाटती का? माझा आवाज बी येत नसेल, तू माईक लावला.
तुलाच लाज वाटते की मी चांगला झोपलो होतो. मला काय हे सगळं राडा ओरायला लागला. आता आम्ही मंडळी मित्रांनो, मी मेकअप रिमूव्ह केलेला आहे, पण इथे थोडंसं तुम्हाला काजळ दिसत असेल, कारण काजळ निघणार नाही. ते लिपस्टिक पण नाही निघाली माझी. मला असं ना चिकट चिकट फील होत, चिकट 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 नाही, असं वेगळंच फील होतंय, कोरडं कोरडं. पण ती काजळ वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे नाही निघणार आता.
तू असं का
पण थोड्या वेळ उद्या निघेल चांगलं. पण चांगलं काढलं ते निघतं एकदम घासा लागतं, घसा घसा. आणि इकडं दीदी करत आहे खिचडी.
स्वयंपाक.
स्वयंपाक नाही बोलायचं, खिचडी बोलायचं. खिचडी.
आणि
हा काय म्हटली?
असं काय म्हणतात, असं असं मी बी दिसते, तू बी दिसतो, लोकांना चांगलं वाटतंय नाही का?
का हा बोल लवकर.
तर मी आज बनवत आहे खिचडी. जर तुम्हाला माझी खिचडीची रेसिपी पाहिजे असेल तर वैभवला कॉल करा.
आणि हा हे मंचुरियन पण बनवणार आहे. इकडे बघा, हिला ना इतका खायचा सटकाय नाही बघा. इकडे मंचुरियन ठेचा टाक, ठेचा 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 खूप छान लागतो त्यामध्ये.
मला नादूक लागलाय नाद. ठेचा नाहीये रे आमच्या घरी, ठेचाच नाहीये.
पण मिरची टाक मग अशी चॉप करून, मिरची टाक चॉप करून
अरे मिरची जर तोंडात गेली ना मग चॉप चॉप होईल.
खा, टाक ना, काय होते, छान लागतंय.
ठीक आहे, तू काय कर, मला तांदूळ निसून दे, मी मंचुरियन करते. बाबा, देणार आहे तांदूळ निसून प्लीज.
मग ब्लॉग एडिट करायचा,
कसं राहत तुझं थोडा वेळ नाही कळालं तुला.
ब्लॉग एडिट करायचा.
कर दोन मिनिट लागतात.
ब्लॉगचा काय आपण एंड करू इकडंच, ठीक आहे. मला हा ब्लॉग खूप खिचडी कि किचकिच वाटला, कारण मला आवडला नाही. मला माझा मेकअप करणं मला आवडत नाहीये, ठीक आहे. पण हिनं काय बकवास केलं तुम्ही बघितलंच नाही, किती ओव्हर केलं. सो ठीक आहे, असं खूप दिवसाची इच्छा होती हिची, पूर्ण झाली बिचारीची. मी पण केली कारण माझा टाइम होता आणि हिला पण टाइम होता. आम्ही दोघं पण आज इव्हिनिंग शिफ्टला जाणार आहोत आणि हां पाच वाजता जाणार, ठीक आहे. सो आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. ही बिचारी बिझी आहे तांदूळ तांदूळ निसण्यामध्ये. बाय.